तुला काय करायचं बघायला? मी बंद केलं ना तोंड माझ्या. तू कशाला बघतो मला? मम्माला बुबू झालाय ना? मम्माला बुबू झालाय ना बाबू? सोड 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 सोड, मम्माला बुबू झालाय. मिठूच्या मम्माला बुबू झालाय. आले अरे नको दाखवू लोकांना, सर्व हसतील मला सर्वजण. बाबू नको पकडूस, मम्मीला हसतील सर्व. नको नको, मम्मीला हसतील सर्व. मम्मीला हसू नका. लाईक फॉलो सबस्क्राईब करा प्लीज भावानो बहिणीनो. शुभ सकाळ. मम्मीची तब्येत आज तीन दिवस झाले बरं नाही आहे. मिठू सोड सोड, मिठू सोड सोड. बघा माझा मिठू. म्हणून म्हणते प्रेम मुक्या प्राण्यांवर आणि पक्ष्यांवर करा. माणसाचं काय हो, ते तर वेळेनुसार उपयोग करून घेतात. पपी दे, पपी दे, पपी दे, पपी दे मम्मी, पपी दे आधी, पपी दे. जा मग चल. सुटी, तू कशाला पकडतोस? मी पकडलंय ना, तू नको पकडूस. सोड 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 सोड. हा मम्माचा मिठू आहे, हा मम्माचा मिठू आहे. बस सुटीला बोलव. सुटी, ए सुटी, नको ना मिठू, हसणार सर्व मला, हसणार बाबू, म्हणून मी असं पकडलंय ना. सर्वजण हसतील मम्माला. गाल फुगलेत माझे. डॉक्टरकडे जाऊन आले, औषध घेऊन आले. लेप लावलाय मम्मानी, म्हणून मिठू दाखवतोय तुम्हाला. हे बघा लेप लावलाय. नको दाखव, नको दाखव. बघू दे, बघू दे, मग बघू दे. मम्मी मम्मी हम्म हम्म मिठू नखरे नको करूस रे. मिठूला नखरे करतोय हा. ए फोतूवाल्या फोतू काल की सांग सांग सांग. ए फोतूवाल्या आमच्या फोटो काल दोघांच्या. चला बाय बाय, टाटा, शुभ सकाळ. मिठू ऐकणार नाही आता. हा मम्माचा मिठू आहे बघा. चला बाय बाय. <laughs>